गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
कोलकात्याच्या RG car medical कॉलेजमध्ये प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर झालेल्या बलात्कार आणि हत्या प्रकरणामुळे संपूर्ण देश हादरला असून देशभरातून संताप व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेनंतर देशभरात डॉक्टरांचे मोठे आंदोलन देखील झालं होतं. आता या घटनेच्या निषेधार्थ इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीनं शनिवारी 17 ऑगस्ट रोजी देशव्यापी संप पुकारला आहे. तसेच IMA कडून रुग्णालयांना सेफ झोन घोषित करण्याची मागणी करण्यात आली. या देशव्यापी आंदोलनाचा देशातील वैद्यकीय सेवेवर मोठा परिणाम दिसून येणार आहे. तसेच आता डॉक्टरांकडून देशभरात आंदोलन तीव्र 17 ऑगस्ट रोजी बंद पुकारण्यात येत असल्याचं जाहीर करण्यात आलंय. त्यामुळं सर्व दवाखाने, क्लिनिक्स, OPDच्या सेवा 17 ऑगस्ट सकाळी 6 ते 18 ऑगस्ट सकाळी 6 पर्यंत बंद ठेवण्यात येणार आहेत. मात्र अति आवश्यक सेवा सुरू राहणार आहेत. याशिवाय ICU, अपघात विभाग आणि प्रसूती विभागही सुरू ठेवण्यात असल्याचं IMAने आपल्या पत्रकात स्पष्ट केलंय. तब्बल 24 तास इतर सेवा बंद राहणार आहेत. इंडियन मेडिकल असोसिएशन एकजुटीनं या संपामध्ये उतरणार असून कोलकात्यातील घटनेनंतर अशा घटना पुन्हा घडू नयेत याकरता बंदचे पाऊल उचलण्यात आलं आहे. आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी सुरक्षा कायदा करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी पंढरपूर IMA संघटनेचे अध्यक्ष doctor Sheetal Shah, doctor Sanjay Deshmukh, doctor Ravi Aher, doctor Sukhdev Karande, doctor Pradeep Keche, doctor Sudhir Asbe, doctor Amol Pardeshi, doctor Raviraj Bhosale, doctor Vinayak Utpat आदींसह IMA संघटनेचे डॉक्टर व हॉस्पिटलचे कर्मचारी उपस्थित होते.
दिनांक 9 ऑगस्ट रोजी कलकत्ते येथील आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये <clears throat> एका लेडी रेसिडेंटल डॉक्टरची अमानुषपणे रेप करून हत्या करण्यात आली. त्यासाठी आज ऑल इंडिया मेडिकल असोसिएशननी निषेध करून 17 तारीख शनिवार सकाळी 6 वाजल्यापासून 18 तारीख रविवार 6 वाजेपर्यंत सर्व हॉस्पिटल बंद ठेवण्याचा निर्णय घेतला असून त्यासाठी निषेध व्यक्त करत आहेत. फक्त अत्यावश्यक सेवा चालू राहील.
आज आपण IMA Pandharpur executive body इथे कोलकाता येथे आरजीकर मेडिकल कॉलेज येथे जी दुर्घटना घडलेली आहे, 9 ऑगस्ट रोजी तेथील 31 वर्षीय महिला रेसिडेंट डॉक्टर हे ऑन ड्युटी असताना त्यांच्यावरती अमानुषपणे अत्याचार करून त्यांचा घृणास्पदपणे हत्या करण्यात आलेली आहे. ह्या गोष्टीला उजेडात येण्यास जवळपास 3 दिवस लागले. त्यानंतर ही गोष्ट 12 तारखेला उजेडात आल्यानंतर बंगाल राज्य यांनी स्टेट IMA Bengal यांनी राज्यव्यापी संप पुकारल्यानंतर एक दिवसाच्या संपानंतर JP Nadda साहेब हेल्थ मिनिस्टर यांनी सेंट्रल रेग्युलेशन ॲक्ट हा आपण प्रस्तावित करूया ह्या आश्वासनानंतर 13 तारखेला हा राज्यव्यापी संप मागं घेण्यात आला आणि 14 तारखेला मध्यरात्री शांततेत कॅन्डल मार्च किंवा प्रोटेस्ट करावा असा एक नियोजन ठेवलं होतं. त्यानिमित्त सगळी तयारी झालेली होती, पण अचानकपणे साधारणपणे 500 ते 1000 किंवा त्याहीपेक्षा जास्त संख्येच्या मॉबने अचानकपणे या सगळ्या व्यवस्थेवर हल्ला केला आणि हे सगळे हॉस्पिटलची तोडमोड केली. तिथले निवासी महिला डॉक्टर, निवासी पुरुष डॉक्टर यांच्यावर हल्ला करून तेथून ते सगळे पसार झालेले आहेत. या गोष्टीचे राज्यव्यापी नाही तर देशव्यापी पडसाद पडलेले आहेत. IMA headquarters Delhi यांनी साधारण 17 ऑगस्ट 2024 सकाळी 6 वाजल्यापासून 18 ऑगस्ट 2024 म्हणजे रविवार सकाळी 6पर्यंत अत्यावश्यक सेवा सोडून सर्व सेवा हे देशव्यापी लेवलवर बंद करण्याचे आवाहन केलेलं आहे. IMA पंढरपूरतर्फे आम्ही या देशव्यापी आंदोलनात सहभागी आहोत आणि दोषींवर अतिशीघ्र आणि योग्य ती कडक कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. धन्यवाद.
9 ऑगस्ट रोजी निवासी महिला डॉक्टर ही रात्रपाळीला ड्युटीला असताना तिच्यावरती काही नराधमांनी अत्याचार केला व निर्घृणपणे तिची हत्या करण्यात आली. व त्यानंतर ह्याचे पडसाद देशभर उमटलेले असताना 14 ऑगस्ट रोजी रात्री डॉक्टरांवरती RG Kar medical college येथे काही समाजकंटकांनी हल्ला केला व तेथील डॉक्टर तोडफोड केली तिथल्या प्रॉपर्टीची व तेथील डॉक्टर एकदम भयभीत झालेत. आज पश्चिम बंगालमध्ये डॉक्टर भयभीत होऊन काम करण्यास तयार नाहीत. उद्या देशात जर असंच जर वातावरण राहिलं, सगळ्या ठिकाणी जर डॉक्टरवर हल्ले होत राहिले तर कुठलाही डॉक्टर एका पेशंटचा जीव वाचवण्यात हा जीव वाचवण्यासाठी तो डेअरिंग करणार नाही. या उलट ते डॉक्टरकीला वळणारच नाहीत. आमची जी पुढची पिढी आहे, डॉक्टरांवर होणारे हल्ले व असले अत्याचार ह्या रोखण्यासाठी प्रशासनानं काहीतरी कठोर कायदे तयार केले पाहिजे आणि अंमलात आणले पाहिजे, जेणेकरून उद्या डॉक्टर एखादा सिरियस पेशंट मॅनेज करताना दवाखान्याची तोडफोड असू दे किंवा महिला वैद्यकीय अधिकारी असू दे, यांच्यावरती नाईट ड्युटी करताना कुठलेही दडपण नसून ते काम चांगल्या रीतीने करू शकतात.
आणले पाहिजेत.
आज महिला एखाद्या पेशंटची नाडी बघायला जात असताना ते पेशंट त्यांचे हात पकडतात, त्यांच्यात विनयभंग करतात, गैरव्यवहार करतात, तर महिला वर्ग डॉक्टर पेशाला वळण्याचं प्रमाण कमी होत आहे. हे उद्या जर का एखादी जर स्त्रीरोगतज्ञ आपल्याला जर अवेलेबल नसली महिला, तर ती पेशंटचाही कॉन्फिडन्स कमी होईल. आता या अनुषंगाने देशव्यापी आंदोलन छेडलेलंच आहे. IMA पंढरपूरसुद्धा आंदोलनात सहभागी होत आहे. आम्ही शनिवारी आमचे बाह्यरुग्ण विभाग बंद करत आहोत, पूर्णतः बंद करत आहोत.
पूर्ण बंद ठेवणं.
एक दिवस बंद पाळण्यात येणार आहे. त्या काळात एमर्जन्सी सर्व्हिसेस देणार आहोत. आज आम्हाला जनतेकडून आणि सरकाराकडून ही अपेक्षा आहे की आम्हाला संरक्षण कायदा हा जो लागू आहे पण तो अंमलात कठोरपणे आणण्यात यावा आणि ज्या आमच्या महिला अधिकाऱ्यावरती, ज्या महिला डॉक्टर वरती अत्याचार झाला आहे, निर्घृण हत्या झाला आहे, त्या तिला न्याय व कठोर शिक्षा मिळण्यात यावी.
तिला नाही.
कारण उद्या अशी कुणीही मजाल करणार नाही असे कृत्य करण्याची. आणि माझी राज्य व केंद्र शासनाला विनंती आहे, 19 ऑगस्ट हा राखी पौर्णिमेचा दिवस आहे, त्या दिवशी त्या नराधमांना फाशीची शिक्षा व त्यापेक्षाही कठोर शिक्षा देण्यात यावी आणि तिच्या आत्म्याला शांती मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.